नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आणखी एकाला अटक करण्यात आलेली आहे. राजू मेश्राम असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. शालार्थ शिक्षक घोटाळा प्रकरणी आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. तर नागपूर शिक्षक भरती प्रकरणी याआधी चार ते पाच जणांना अटक करण्यात आलेली आहे. आता आणखी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तर शालार्थ शिक्षक घोटाळा कसा केला जातो ते पाहूयात. बोगस शिक्षक घोटाळा गेली तेरा वर्ष बिनबोभाट सुरू होता. तर हा घोटाळा अनेक वर्षांपासून सुरू होता. बोगस शिक्षकांची भरती दोन हजार बारा पासून दाखवली गेली. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात बोगस शिक्षकांची भरती आढळली होती, आढळून आली आहे. सरकारी शिक्षक भरती अनेक वर्ष बंद असूनही बोगस भरती सुरूच राहिली. उघड झालेली माहिती यापेक्षा घोटाळ्याची व्याप्ती ही सर्वदूर असण्याची शक्यता आहे. तर या प्रकरणी अधिकची माहिती पाहूयात की या घोटाळ्यामध्ये नेमका सूत्रधार कोण आहे किंवा हा शालार्थ शिक्षक घोटाळा कसा केला जातो ते पाहूयात. शिक्षक भरती घोटाळ्याचे सूत्रधार पाहूयात. शिक्षणाधिकारी, शिक्षण संस्था संस्थाचालक आणि शिक्षण उपसंचालक यांच्यावर या प्रकरणी संशयाची सुई ही जाती आहे.